नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad टुडे मराठी. आपल्या देशामध्ये महापुरुषांच्या पुतळ्यावरनं अनेक वाद दर दोन महिन्याला, दर तीन महिन्याला एखादी घटना या वादाची समोर येत असते. अशाच घटनेची पुनरावृत्ती करणारा प्रकार हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये नुकताच घडलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखला गावात शिवपुतळ्यावरनं वाद पेटलेला आहे. शिवसेना उबाठा महिला उपजिल्हा प्रमुख संजीवनी वाघ यांना मारहाण झाल्याची घटना समोर आलेली आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील घटनास्थळी दाखल झालेले, दोषींवरती कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील मौजे चिखला येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीवरनं तीव्र वाद उफाळून आला असून या वादाचे रूपांतर हाणामारीमध्ये झालेले आहे. या घटनेनंतर शिवसेना उबाठा महिला उपजिल्हा प्रमुख संजीवनी वाघ यांना मारहाण झाल्याची माहिती समोर आलेली आहे. घटनेनंतर गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून परिस्थिती नियंत्रणामध्ये आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती चिखला गावात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या एक दिवस आधी गावातील एका खुल्या जागेवरती अज्ञात व्यक्तींकडून पुतळा उभारण्यात आला होता. मात्र ही जागा गावातील सामाजिक कौटुंबिक कार्यक्रमासाठी, विशेषतः लग्न समारंभासाठी वापरली जाते. त्यामुळे पुतळा ग्रामपंचायतीच्या जागेत उभारावा अशी मागणी ग्रामस्थांच्या एका गटाकडनं करण्यात आली होती. याबाबत ग्रामपंचायतीकडे निवेदन देण्यात आले होते. तरीही पुतळा हलव न हलवल्यामुळे या वादाला वेगळे रूप प्राप्त झाले आणि अखेर हाणामारी झाली. या धक्कादायक प्रकारात संजीवनी वाघ यांना मारहाण झाल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर संतापाची लाट उसळली आहे. घटनेची माहिती मिळताच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी दोषींवरती कठोर कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे. प्रशासनाला थेट इशारा दिलेला आहे, येत्या पंचवीस फेब्रुवारी पर्यंत आरोपींना अटक करून कठोर कारवाई न केल्यास पंचवीस तारखेनंतर महाराष्ट्रात मोठे आंदोलन छेडले जाईल असा त्यांनी इशारा प्रशासनाला दिलेला आहे. गावातील सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या प्रवृत्तींवरती कठोर पावले उचलण्याची मागणी केली जात आहे. या घटनेच्या निषेधार्थ बुलढाणा जिल्ह्यातील विविध ठिकाणी बंद पुकारण्यात आलेला आहे. कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून जिल्हा पोलिसांच्या फौजफाटा मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आलेला आहे. परिस्थिती नियंत्रणात असून तणाव कमी झालेला आहे. पोलिसांकडून प्रकरणाचा तपास सुरू असून दोषींवरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. दरम्यान प्रशासनाने नागरिकांच्या शांतता राखण्याचे आवाहन केलेले असून वादग्रस्त ठिकाणी कायदेशीर प्रक्रियेने तोडगा काढण्याचे संकेत दिले आहेत. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवरती घडलेल्या या घटनेमुळे परिसरात अस्वस्थता पसरली असून दोषींवरती कठोर कारवाई करून कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्याची मागणी सर्व स्तरातून होत आहे.
माझे कपडे फाडून, मला मारून आणून आमचा एकीचा पाय मोडलेला आहे, एकीचा हात मोडलेला आहे. तरी माझ्या सगळ्या मराठी समाज बांधवांना विनंती की तुमच्या बहिणीसाठी तुम्ही चिखल्यामध्ये यावे म्हणून लवकरात लवकर हात जोडून विनंती माझ्या सगळ्या भावांना.